का रडतोयस तू? काय झालं बाळा? का रडतोयस? काय झालं? कोणी मम्मीने मारलं का?
नाही.
दीदीने मारलं?
नाही.
आईने मारलं?
नाही.
पप्पानी मारलं?
नाही.
मग तू का रडतोयस? मग रडतोयस का तू? बरं काय झालं सर सांग तरी मला, काय झालं? काय झालं? काय झालं सांग. तुला काय पाहिजे मग? काय पाहिजे? लॉलीपॉप पाहिजे? लॉलीपॉप पाहिजे म्हणून रडतोयस का तू? केवढा पाहिजे लॉलीपॉप तुला?
मोठा मोठा पाहिजे.
केवढा मोठा पाहिजे सांग.
मोठा मोठा लॉलीपॉप पाहिजे.
आणि काय पाहिजे?
आणि मला चॉकलेट पाहिजे.
चॉकलेट पाहिजे? बरं, आणि काय पाहिजे सांग. काय काय पाहिजे सांग मला, मग देतो.
चॉकलेट पाहिजे.
चॉकलेट. बरं जाऊया चॉकलेट आणायला.
आम्ही त्याचं घालाले.
काय घालणार आहे?
त्याचं घालाले मला तर देते.
स्वेटर घालणार आहेस? थंडी वाजते. आणि टोपी नाही घालणार का कानाला?
घालायला खूप घालाले.
घालणार आहेस?
घालाले.
बर बर बर. पण कशाला सारखं चॉकलेट खाल्ले तर तुझे दात खराब होतील ना?
नाही.
होतील बाळा.
नाही.
अरे ऐक, चॉकलेट जर खाल्लं ना तुझे दात सगळे तुटून जातील. बरं आणूया आणूया. दुसरं अजून काय? चॉकलेट सोडून काय पाहिजे तुला? हा, चॉकलेट सोडून काय पाहिजे सांग मला.
आणि मला आणि मला लॉलीपॉप
हम्म? नुसता लॉलीपॉप आणि लॉलीपॉप आणि काय पाहिजे?
आणि मला पाहिजे.
काय
आणि मला
काय पाहिजे? बॅ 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 म्हणजे काय?
बरोबर बोलले.
बम बम बोले?
बरोबर बोलले लावा टीवर.
टीव्हीवर बम बम बोले लाव. कशाला बम बम बोले? हा,
बरोबर बोलले लावा.
मला सांग दीदी कुठे गेली?
दीदी खाली गेली.
कुठं खाली?
इथे खाली गेली सायकल बोलायला.
सायकल फिरवायला. तू नाही गेलास?
गेला सायकल फिरायला.
तुला सायकल चालवता येते?
इथे
कशी चालवायची?
चालली चालती सायकल.
पॅन्डलनी चालवायची असती वय. वा वा वा, छान छान.
चला बॅल बॅल चला सायकल.
हं, बाहेर बघ किती थंडी वाजते, हवा सुटली. हा आहे का?
थंडी वाजते. कशी थंडी वाजते तुला दाखव मला.
ते असते.
हं? मग तुला चिमणीची गोष्ट माहिती आहे ना? कशी थंडी वाजते कावळ्याला? कावळ्याला कशी थंडी वाजते दाखव.
कधी आधी खावलायला.
कशी वाजते थंडी
कधी आधी खावलायला.
कावळ्याला? होय. तसं करायचं असतं का वेड्यासारखं? हं? चला बाय बाय करा सगळ्यांना.
Bye bye.
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तेल करा. तेल केला. ते काय केलं? Bye bye.